बागलाण तालुक्यात चार दिवसापासून दिवसभर ढगाळ वातावरण तसेच धुक्याची चादर पसरलेली असताना आज गुरुवारी सकाळी सात वाजता अचानक मुसळधार स्वरूपात अवकाळी पाऊस कोसळला. या अचानक आलेल्या पावसामुळे शेतकरी वर्गाची मात्र तारांबळ उडाली असून या अवकाळी पावसामुळे शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होणार हे मात्र निश्चित आहे. बागलाण तालुक्यातील तीन ते चार दिवसापासून ढगाळ वातावरण होते, तसेच दिवसभर धुके पसरलेले असायचे. मात्र उत्तर महाराष्ट्रात पावसाची शक्यता कमी आहे असे हवामान विभागाकडून सांगण्यात येत होते. हवामान विभागाचे सर्व अंदाज खोटे ठरत आज गुरुवारी सकाळी सात वाजता अचानक मुसळधार स्वरूपात अवकाळी पावसाला सुरुवात झाली. या अचानक आलेल्या पावसामुळे शेतकरी वर्गाची झोपच उडाली. या अवकाळी पावसामुळे शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याचे चिन्ह दिसत आहे. ढगाळ वातावरण, धुके यामुळे पिकावरती बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव वाढलेला असताना आणि त्यावरती फवारणी करण्याच्या तयारीत शेतकरी वर्ग असताना आज अचानक आलेल्या पावसामुळे शेतकरी वर्गाचे अक्षरशः कंबरडे मोडले आहे. आधीच परतीच्या पावसाने अहंकार माजवलेला होता, त्यातून कसाबसा शेतकरी वर्ग सावरत असताना वाचलेल्या पिकांना तळहाताच्या फोडाप्रमाणे जपत यातून मार्ग काढत थोड्या प्रमाणात का होईना हातात दोन पैसे मिळतील या आशेवरती जगत असताना आज आलेल्या अवकाळी पावसामुळे हातचे आलेले पीक देखील वाया जाण्याची भीती निर्माण झालेली दिसत आहे. परतीच्या पावसामुळे जे अतोनात नुकसान झाले होते त्या नुकसानाचे पंचनामे करून शासकीय सोपस्कार पूर्ण करून तत्परता दाखवण्यात आली. आचारसंहितेचे कारण दाखवून वेळ मारून नेण्यात आली. त्याचा एकही रुपया मदत रूपी मिळालेला नसताना पीक विमा कंपनी डोळ्यावरती पट्टी बांधून घेतलेली दिसत आहे. पीक विमा कंपनीकडून काही मदत मिळेल असे काही चित्र दिसत नाही. शेतकरी वर्गामध्ये या कोसळलेल्या आसमानी संकटांमुळे जीवन मरणाचा प्रश्न निर्माण झाला आहे. यातून सावरण्यासाठी लोकप्रतिनिधींनी वेळीच लक्ष घालावे. ज्या प्रकाराकडे सर्व शेतकरी वर्ग लोकसभा तसेच विधानसभा निवडणुकीत लोकप्रतिनिधी यांच्या पाठीशी खंबीर आणि भक्कमपणे उभे राहिले, त्याची परतफेड करण्याची याहून मोठी संधी कुठलीच नसेल याची जाण ठेवून शासन दरबारी आवाज उठवून जास्तीत जास्त मदत कशी मिळवून देता येईल यासाठी प्रयत्न करावेत. तसेच पीक विमा कंपनीकडून लवकरात लवकर पीक विमा मंजूर घ्यावा किंवा त्यांना भाग पाडावे अशी अपेक्षा शेतकरी वर्ग व्यक्त करीत आहे. बागलाण वृत्तांतसाठी भगवान पवार.